संयुक्त राष्ट्रसंघाने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून घोषित केलं आहे. तृणधान्याची पौष्टिकता, आहारामध्ये त्याचे महत्त्व जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी जिल्ह्यामध्ये दिनांक 1 ते 5 मार्च दरम्यान सायन्स कोर मैदानावरती कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने महोत्सव सर्वांना लाभदायी ठरून त्याच्या यशस्वीतेकरिता सूक्ष्म नियोजन करा, असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके यांनी अमरावती येथे दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवनामध्ये महोत्सवाच्या पूर्वतयारीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना घोडके बोलत होते. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी SD Joshi, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खर्चान, आत्माच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने, उमेदचे जिल्हा समन्वयक सचिन देशमुख, महाविमाचे जिल्हा समन्वयक SS Sose यांच्यासह कृषी व इतर अनेक विभागांचे अधिकारी, कृषी महाविद्यालय, कृषी विज्ञान केंद्रे, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. गर्दीच्या नियंत्रणासाठी वाहतूक व्यवस्था तसेच कायदा व सुव्यवस्थेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा. लोकांसाठी पिण्याचे पाणी, फिरते शौचालय, कुडादान आदींसह स्वच्छता व नीटनेटकेपणा त्या परिसरामध्ये ठेवावे. आगीपासून बचावासाठी अग्निशमन वाहन तसेच आरोग्य पथकेसुद्धा महोत्सवाच्या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. सलग 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचा शुभारंभ 1 मार्च रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. पालकमंत्र्यांसह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षानिमित्त महोत्सवामध्ये तृणधान्याचे, विशेषतः भरड धान्याचे महत्त्व सांगणाऱ्या बाबींवर लक्ष देण्यात येणार आहे. या महोत्सवाच्या कालावधीमध्ये रोज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी राहणार आहे. शेतकरी जुगाड या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांद्वारे शेती क्षेत्रात केलेले नवीनतम तंत्रज्ञान संशोधनाची माहिती महोत्सवामध्ये दिली जाणार आहे. हा महोत्सव यशस्वी होण्यासाठी सर्व विभागांनी तसेच संस्थांनी सहकार्य करण्याचे आवाहन खर्चान यांनी केले आहे.
त्या ठिकाणचा इव्हेंट हा आता खूप पॉप्युलर बनलेला आहे. त्यामुळं ही एक सर्वांसाठी संधी आहे की आपलं जे काही युनिट आहे त्याचं प्रेझेंटेशन आपल्याला तिथं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याची मदत होणार आहे आणि त्याची प्रसार प्रसिद्धी शासनाकडूनही करण्यात येत असते. त्यामुळं शासनामार्फतसुद्धा सर्व मीडिया, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियालासुद्धा त्या स्टॉलबद्दलची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना सगळं हे भेटतं, तिथले फोटोग्राफ्स, फुटेज किंवा माहिती भेटत असते.
Vidarbha news bureau, Amravati.